किलो केलेली आहे. गेल्या वर्षी साडेसात आठ किलो होती, तर यावर्षी दोन किलो जरा जास्त करून घेतलेली.
ते अर्जुनकडे जाईल तेव्हा खाऊन घेईन.
असं नाही, तशी जमलीच नाही, तशी जमलेलीच नाही, तुला जमलीच नाही, तुला येतच नाही. हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आत्ता टायमिंग झालं आहे पाच वाजले आणि माझ्या मागे बघत असाल तुम्ही की दिसत आहात आहेत की लाल मिरच्या मी वाळू घातलेल्या आहेत. तर यांचं झालं असं आहे की गेले आता आठ दहा दिवस झालेले आहेत त्यांना वाळू घालते, कारण की मध्यंतरी ना वातावरण थोडंसं खराब झालेलं होतं म्हणून मी त्या मिरच्या बाहेर काढल्याच नाही आणि मग पुन्हा यांना टायमिंग नव्हता म्हणून मग मी त्या दळून पण आणल्या नाही, तिथे तिखट झालंच नाही. आणि आज छान असं वातावरण होतं, छान असं कडकडीत ऊनही पडलेलं होतं आणि छान अशा आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या वाळून झालेल्या आहेत आणि याला छान अशी मोठ्या गोणीत मी भरून घेते. आणि सायंकाळी म्हणजे इकडे तिखट जे म्हणजे मिरची जी आहे ते सायंकाळी जळतात थोडंसं ऊन कमी झाल्यावर. गोण्या आपल्या भरून झाल्या आहेत इकडे आणि डब्बा पण छान घासून घेतला, वाळून पण गेला आहे तो. तेल लावून लाल दिसेल मागून जास्त. तर घरी आणल्यानंतर आहे ना मिरची ना मी अशी छान अशी टपात मोकळी करून घेतली, कारण की ते आता गरम आहे म्हणून. आता छान असं रात्रभर तिला राहू देते आणि छान अशी गार झाली की मग उद्या तिला छान अशा डब्यात पॅक करून भरून देईल. तर छान असं तेलही लावलं गेलं आहे मिरचीला आपल्या आणि असं लाल बुंद असं आपलं तिखट जे आहे ते दिसतंय छान असं.
तर माझी कोरडी मिरची जी ना मी ज्या आणलेल्या होत्या त्या होत्या बरोबर अकरा किलो होत्या. तर छान असं वाळवून वगैरे त्याचं आता तिखट पडलेलं आहे. हे आहे दहा किलो दोनशे चाळीस ग्रॅम आणि याचा घट झाला आहे अकरा किलोतनं सातशे साठ ग्रॅम घट झालेला आहे, म्हणजे तीन पावशेर आपण धरून घेऊ. तर अर्धा तीन पावशेर जी आहे तिखट झालेली आहे. तर तिखट चांगलं पडलं आहे त्या मानाने, म्हणजे दहा किलो तिखट चांगलं पडलं आहे. तर हे वर्षभर आता बाहेरचं काम नाही, तिखटाचं काम तर झालेलं आहे फायनली. कारण की मग वर्षभर दळून ठेवलं ना तर मग टेन्शन राहत नाही तिखट संपल्याचं, कारण अधनंमधनं हिरवी मिरची पण आपण यूज करतो, त्यामुळे मग ही दहा किलो होऊन जाते. म्हणजे मी यावर्षी दहा किलो केलेली आहे, गेल्या वर्षी साडेसात आठ किलो होती, तर यावर्षी दोन किलो जरा जास्त करून घेतलेली म्हणून तर बरोबर वर्ष आपलं बरोबर जातं. आणि दहा किलोला याला आपण तेल मी तिकडंच लावून घेतलेलं होतं, तर दहा किलोला एक पाऊच म्हणजे एक किलो तेल हे बरोबर लागलेलं आहे. एक पाऊच पूर्ण त्यांनी टाकून दिलेलं होतं. तर तेल खूप छान लागलेलं आहे, जास्तही नाही आणि कमी पण नाही. जास्तही लावलं तर मग ते गोळे बांधले जातील म्हणून आता याला छान अशी गार होऊ देते आणि छान असं डब्यात पॅक करून ठेवून देते. चला एक काम तर झालं आहे उन्हाळी वर्षभरातलं, ते म्हणजे आपलं तिखटाचं. आता करायची छान अशी अंडा भुर्जी. चला तर ॲक्च्युली आता ही चटणी झालेली आहे कच्ची पक्की, जी म्हणतो आपण अंड्याची चटणी कच्ची पक्की. कारण की माझ्या मामी आहेत तर त्यांनी छान अशी बनवलेली होती. एकदा आम्ही गेलेलो तर त्यावेळेस अभिला ती खूप म्हणजे खूप आवडलेली. त्यानंतर मी कितीदा ती ट्राय केलेली, त्यांना कॉलही केलेला, रेसिपी पण विचारलं, रेसिपी म्हणजे तुम्ही कसं करता म्हणून ते पण विचारलेलं, तर त्यांनी सांगितलं तसं केलं पण आहे. आणि आत्ता मग मी पुन्हा तशीच बनवलेली. तर आता बघू आज या बाईला आवडते का नाही काय माहिती. तर ती मला म्हणते नाही तशी जमलीच नाही, तशी जमलेलीच नाही, तुला जमलीच नाही, तुला येतच नाही. तर मग आज पुन्हा एकदा ट्राय केली कच्ची पक्की अंड्याची चटणी, तर बघू खाल्ल्यानंतर म्हणते की नाही जमली किंवा एस म्हणून. तर चला आता जेवायला वगैरे घेतो आणि तिला विचारते आता की जमली की नाही मला. चला बघू मॅडमांना आज आवडते की नाही कच्ची पक्की अंड्याची चटणी, म्हणजे मला जमली की नाही ते सांग बरं.
दे इकडे.
अरे बापरे, नाही बघू बरं, केली तर आहे बाई तशीच. नाही
मी सांगते आणून खाऊ.
खाऊन तर बघ,
ते आणखीन कडक जाईल तेव्हा खाऊन घेईन.
असं आहे का? जमलीच नाही का?
नको करत जाऊ.
नको का? फुलली का मग आता?
आजही नाही आवडली. फायनली तिने सांगितलंय की याच्यापुढे ही चटणी करू नको, त्या आजीकडे गेल्यावरच ती खाणार आहे. आणि तीन चार वेळेस ट्राय केली नाहीच होते, आता त्या तरी नाही आवडते.
त्या आजींना चांग
आजींना सांगून देत जा, तिकडनं आहे ना म्हणा, करून ये ना म्हणा, बसमध्ये पाठवून देत जा म्हणा.
यायला माग येते म्हणून
नाही ना, मग ड्रायव्हर जवळ दिलं जाईल ना, बसच्या ड्रायव्हर जवळ पार्सल टिफिनमध्ये.
तोच खाऊन येईल. मीच जाईल कशाला आल्यावर मीच जाईल.
हा ना, म्हणजे मी मी आल्यावर. तर आजी तुमच्याकडे अभि येणार आहे तर तेव्हा तिला ही चटणी चांगली खाऊ घाला, अंड्याची कच्ची पक्की. चार पाच वेळेस केली गेलेली तर नाही होते, नाही जमते अशी म्हणते. सो जाऊ द्या, आता याच्यापुढे ही अंड्याची कच्ची पक्की जी भुर्जी ती करणार नाही, कारण की जी खाणारी आहे मनापासून तिलाच आवडत नाही. सो नाही आता तर बघू. तर मी नक्कीच जर गेली, जर मामाकडे गेली तर मग नक्की त्यांच्या हातूनच मी रेसिपी त्यांना करून दाखवायला सांगेन आणि बघेल तेव्हा हिला आवडते की नाही, तेव्हा हिच्याकडनंच मी बोलून घेणार आहे की तशीच म्हणजे कशी काय ते म्हणून. तर चला आता मी पण जेवण करून घेते आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.